नमस्कार, मी गणेश. विवोमध्ये जर 15,000च्या आसपास तुमचं बजेट असेल आणि चांगला mobile घ्यायचा असेल तर विवोमध्ये 15,000च्या बजेटमध्ये एकदम चांगला mobile येतो, तो त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती देत राहणार आहे. त्याच्यामध्ये या व्हिडिओच्या अगोदरच मी तुम्हाला विवोचा या चॅनलवरती विवोचा सर्वात कमी 5G mobile कोणता आणि त्याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत आणि तो किती रुपयाला येतो याची माहिती मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर त्याच्याबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर अगोदर डिझाईन बघून घ्या मोबाईलची कसं आहे, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. त्याच्यामध्ये दुसरा एक कलर येतो हा डायमंड ब्लॅक आणि मॉडेलचं नाव आहे विवो y29. हा mobile 14,000 रुपयाला येतो आणि 14,000 रुपयेचा जो मॉडेल आहे त्याच्यामध्ये 4 GB RAM आणि 128 GB memory येते. प्लस ह्याच्यामध्ये 15,500 रुपयाला 6 GB रॅमवाला मॉडेल येतो आणि त्याच्यामध्ये 128 GB memory येते. आणि विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही 2 TBपर्यंत मेमरी कार्ड टाकू शकता, 2 TBपर्यंत. आणि याचा रॅम जो आहे 4 GB किंवा 6 GB, दोन्ही मॉडेलचा रॅम जो आहे तो एक्सटेंड होतो. 4चा 8 GB होतो, 6चा 12 GB होतो. तर ह्या मोबाईलला आर्मर बॉडी दिलेली आहे, सहजासहजी काय प्रॉब्लेम येत नाही पडलं केलं तर हातामधून. प्लस IP64 येतो, पावसामध्ये वगैरे भिजला मोबाईलवरती पाणी वगैरे सांडलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या मोबाईलमध्ये 5500 mAhची बॅटरी दिलेली आहे आणि 44 वॅटचा चार्जर दिलेला आहे. 44 वॅटचा चार्जर म्हणजे एक 45 मिनिट ते 1 तासामध्ये mobile फुल चार्जिंग होतो. प्लस 6.68ची हाय ब्राईटनेसवाली डिस्प्ले त्याला दिलेला आहे आणि 300पर्यंतचा व्हॅल्यूम दिलेला आहे. याच्यामध्ये आवाज जो आहे तो असा 300पर्यंत वाढतो, 300पर्यंत व्हॅल्यूम वाढतो त्याचा. आणि ह्याच्या डबल स्टेरिओ स्पीकर दिलेला आहे, खालून पण आवाज येतो आणि वरून पण आवाज येतो, डबल स्टेरिओ स्पीकर दिलेला आहे. कॅमेरा क्लॅरिटी चांगली दिलेली आहे, 50 मेगापिक्सेलचा कॅमेरा, फ्रंटचा कॅमेरा आहे तो 8 मेगापिक्सेलचा आहे, पाठीमागचा जो आहे तो मेन कॅमेरा 50 मेगापिक्सेलचा. कॅमेऱ्यामध्ये AIचे फीचर्स दिलेत. तुम्ही समजा फोटो वगैरे काढला आणि फोटोमध्ये तुमचा चेहरा वगैरे ब्लर आला किंवा फोटोची क्वालिटी कमी असेल तर फोटो काढल्यानंतर AIद्वारे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे फोटोची क्लॅरिटी ॲटोमॅटिक वाढते, तो एक फीचर्स दिलेला आहे ह्याच्यामध्ये. प्लस AI इरेजरचा पण ऑप्शन दिलेला आहे. तुम्ही फोटो काढला, तुमच्या फोटोमध्ये समजा आता माझ्या फोटोमध्ये व्हिडिओमध्ये फोटोमध्ये समजा हे 50 नाव येते किंवा ही पाण्याची बॉटल येते तर ती फोटोतून काढू शकता. AI इरेजरचे त्याच्यामध्ये फीचर्स दिलेले आहेत. जर एखादा व्यक्ती असेल, प्राणी असेल, चित्र असेल, वस्तू असेल, ती फोटोतून इरेज करता येते. फक्त त्याला AI एडिटवरती जायचं आहे, AI इरेजचा सर्कल सिलेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि वस्तूला फक्त सर्कल करायचा, तो इरेज होऊन जाणार, तिथून निघून जाणार. हे फीचर्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि TFT HD+ची स्क्रीन येते, आर्मर बॉडी दिलेली आहे, पावसामध्ये वगैरे भिजला तर चालतो. 44 वॅटचा चार्जर आहे, 4 GB रॅममध्ये येतो, 6 GB रॅममध्ये येतो, 128 GB memory.
256 GBमध्ये पण येत होता, पण त्याच्या ठिकाणी आता विवोचा y39 हा मॉडेल आलेला आहे. विवो y39बद्दल पण मी तुम्हाला पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. जर तुम्ही ह्या रेंजमध्ये 15च्या आसपास बघत असाल तर हा सगळ्यात बेस्ट mobile आहे. असणारा mobile एकदम बेस्ट आहे. आणि तुम्हाला जर हा mobile घ्यायचा असेल तर विवो स्टोअर पंढरपूरमध्ये आहे. पंढरपूरच्या आसपास जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा. भादोले चौकामध्ये LG शोरूमच्या शोरूम आहे, समोर आहे, किंवा डिस्क्रिप्शन दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला हा कमी किमतीमध्ये मिळून जाईल किंवा डिस्काउंटमध्ये मिळून जाईल. 13,999मध्ये 4/128 येतो, 15,499मध्ये 6/128 येतो. तर 50 मेगापिक्सलचा पोर्ट्रेट कॅमेरा दिलेला आहे, 300पर्यंतचा व्हॅल्यूम दिलेला आहे, डिस्प्ले क्वालिटी वगैरे सगळे याच्यामध्ये चांगले येते सगळे. आणि तुम्हाला हा mobile कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करून हा mobile खरेदी करा किंवा हा mobile कोणी खरेदी केलेला आहे तो कसा चालतो तो कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये डायमेन्सिटी 6300चा प्रोसेसर दिलेला आहे. प्रोसेसर सांगायचा राहिला, माझा मेंदू जरा खराब झालेला आहे असं मला वाटायला लागलं, आठवत नाही काय काय गोष्टी, व्हिडिओ संपताना आठवते, तर समजून घ्या. चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.